नमस्कार मित्रांनो, मी विशाल सर पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतोय आपल्या ऑफिशियल यूट्यूब चॅनल मिशन ऑफिसर्सवर. मित्रांनो, एक छोटासा चर्चेचा विषय घेऊन आलेला आहे आणि तो विषय Normalization. ही पद्धत वापरण्याची खरंच गरज आहे का, गरज आहे का आपल्या या परीक्षांमध्ये? आता ज्या काही परीक्षा होत आहेत, तुमच्या सर्वांना माहिती आहे की आता सर्व परीक्षा ऑनलाईन पद्धतीने व्हायला सुरुवात झालेली आहे आणि या सर्व परीक्षांचं नियोजन जे आहे ते TCS किंवा IBPS या कंपन्यांकडे, या खाजगी कंपन्यांकडे सरकार वारंवार देत आहे. कदाचित सरकारसोबत, महाराष्ट्र शासनाचं जे सरकार आहे त्याच्यासोबत कदाचित TCS आणि IBPS यांचं काही गठजोड किंवा गठबंधन असायला पाहिजे, त्यामुळे सर्वच्या सर्व परीक्षा <clears throat> त्यांनाच नियोजित करण्यासाठी देत आहे. आणि ते जे ऑनलाईन परीक्षा नियोजित करतायत ते वारंवार वेगवेगळ्या शिफ्टमध्ये तयार करतायत आणि वेगवेगळ्या शिफ्टमध्ये तयार करत असल्या कारणाने त्यांना Normalization करावं लागतं. इनफॅक्ट Normalization योग्य पद्धत आहे की अयोग्य पद्धत आहे आपण यावर चर्चा करत नाही आहे. <clears throat> आपण यावर चर्चा करतोय की खरंच आपल्याला गरज आहे का, आपल्याला गरज आहे का ऑनलाईन पद्धतीची किंवा Normalizationची आपल्याला गरज आहे का? सेंट्रल लेवलवर जर परीक्षा होत असेल, सेंट्रल लेवलवर मीन्स पूर्ण भारतीय लेवलवर जर परीक्षा होत असेल तर SSC किंवा रेल्वेज किंवा बँकिंगच्या ज्या परीक्षा होतात त्यांच्यामध्ये Normalization केलं जातं, कारण खूप मोठा एक मॉब असतो परीक्षा देणारा. पण राज्यस्तरीय परीक्षांमध्ये खरंच Normalizationची गरज आहे का? <clears throat> शिवाय जे आता मध्यंतरीत जे परीक्षा झाल्यात, तलाठी, वनरक्षक किंवा जलसंपदा याच्यामध्ये घोटाळे पण भरपूर समोर आलेले आहेत. तर तो घोटाळे हा वेगळा भाग आहे, पण Normalization असावं का? आता Normalization म्हणजे सामान्यीकरण असं म्हणतात. Normalization सामान्यीकरण म्हणजे समजा ए नावाचा एक विद्यार्थी असेल <clears throat> आणि बी नावाचा एक विद्यार्थी असेल, दोन विद्यार्थी असतील आणि सामान्यीकरण कसं बरं का, ते आता ॲव्हरेजचा ॲव्हरेज काढून सामान्यीकरण करतात, बरोबर आहे, बट यामुळे विद्यार्थ्यांचं नुकसान कसं होतं? आता हा ए नावाचा विद्यार्थी आहे, हा निव्वळ अभ्यास करतच नाही आणि परीक्षेला बसला आणि त्याला 0 मार्क्स मिळाले, 0 गुण मिळाले त्याला, 0 गुण. आणि बी नावाचा जो विद्यार्थी आहे तो भरपूर अभ्यास करतो, चांगला अभ्यास करतो, वारंवार दिवसातून 12 तास अभ्यास करतो आणि त्याने 100 पैकी 100 गुण घेतले एखाद्या परीक्षेमध्ये, 100 पैकी 100 गुण घेतले एखाद्या परीक्षेमध्ये. मी उदाहरण देतोय बरं का, उदाहरण. आणि मग ही TCS company बोलते की आता यांच्यामध्ये सामान्यीकरण म्हणजे Normalization व्हायला पाहिजे, Normalization व्हायला पाहिजे म्हणजे कुणावरच अन्याय व्हायला नको असं त्यांचं म्हणणं आहे, कुणावरच अन्याय व्हायला नको असं त्यांचं म्हणणं आहे. आणि मग ते काय करतात, मग ते करतात की शिफ्ट कोणती सोपी होती किंवा शिफ्ट कोणती कठीण होती त्याचा निर्णय घेतात. त्यांना मग असं दिसतं की या विद्यार्थ्याने 0 गुण मिळवले म्हणजे ही कठीण लेवलची शिफ्ट होती, ही कठीण लेवलची शिफ्ट होती असं ते गृहीत धरतात. आणि याने 100 पैकी 100 गुण मिळवले, ही सोप्या लेवलची शिफ्ट होती, ही सोप्या लेवलची शिफ्ट होती असं गृहीत धरतात. आणि मग या दोघांचं सामान्यीकरण केलं जातं.
या दोघांचं सामान्यीकरण केलं जातं आणि मग यांच्या ॲव्हरेजच्या ॲव्हरेज काढून या दोघांना पण गुण कमी जास्त केले जातात. ज्याला कमी गुण मिळाले याच्यामध्ये गुणांच्या मध्ये याच्यामध्ये वाढ केली जाते आणि ज्याला जास्त गुण मिळाले याच्या गुणामध्ये घट केली जाते, घट केली जाते. आणि मग या दोघांच्या ॲव्हरेज काढून दोघांना सारखे गुण, सारखे त्या ॲव्हरेजनुसार सारखे गुण हे तयार केले जातात. त्यामध्ये TCS company हा कुठलाच विचार करत नाही की या विद्यार्थ्याने जी परीक्षा दिली होती हा हुशार विद्यार्थी होता, हा हुशार विद्यार्थी होता ज्याने अभ्यास केला होता आणि हा जो विद्यार्थी होता हा मुळातच अभ्यास करत नव्हता, त्यामुळे त्याला 0 गुण मिळाले. आणि मग या दोघांच्या ॲव्हरेज मध्ये काढतात ते 50च्या ॲव्हरेज काढतात आणि या दोघांना पण याचे 50 गुण वाढ केले जातात आणि याचे 50 गुण घटवले जातात. असा काहीतरी प्रोसेस त्यांची आहे. ॲक्च्युली मी हे एक एक विद्यार्थ्यांचे घेतोय, ते 10-10 विद्यार्थ्यांचे किंवा 100-100 विद्यार्थ्यांचे करतायत. सर्वात जास्त गुण मिळालेले 10 विद्यार्थी, सर्वात कमी गुण मिळालेले 10 विद्यार्थी, त्यांच्या ॲव्हरेजच्या ॲव्हरेज काढून हे सामान्यीकरण केले जातं. तेच मी फक्त 2 विद्यार्थ्यांमध्ये सांगतोय, पण ते मात्र हा विचार करत नाही की हा जो विद्यार्थी होता ज्याने 100 गुण मिळवले हा हुशार विद्यार्थी होता, याने मेहनत घेतली आहे आणि याने मेहनत जर घेतली असेल, याने मेहनत घेतली असेल तर याच्या मेहनतीवर का पाणी फिरायचं? हा या विद्यार्थ्यासोबत अन्याय नाही का? हा या विद्यार्थ्यासोबत अन्याय आहे, याचे गुण का कमी करण्यात आले? याने तर पूर्ण पूर्ण तयारीने परीक्षा दिली होती, पूर्ण मेहनतीने परीक्षा दिली होती, मग या विद्यार्थ्यांचे गुण का कमी करण्यात आले? का कमी करण्यात आले? तर हा एक महत्त्वाचा मुद्दा पुन्हा इथे तयार होतो, राईट. खूप सारे आता जे जलसंपदाचा निकाल लागलाय, मला खूप सारे मेसेज आले, सर मला 160 होते कमी करून 148 झाले. अरे त्या विद्यार्थ्याचा काय गुन्हा आहे सांगा? तुम्ही जे काही नियम तयार केले आहेत ते कशाला विनाकारण आमच्या बोखंडीवर बसवता, बरोबर ना? तुमचे तिने अरे आपण सरळ सहज असा खाऊ शकतो ना, तुम्ही विनाकारण असं खायला काय कशाला सांगता? आणि खरंच सांगा, गरज आहे का इतक्या साऱ्या शिफ्टमध्ये पेपर होण्याची? जर शासन TCS आणि IBPS कंपनीला परीक्षा देते, TCS आणि IBPS, तर डेफिनेटली ऑनलाईन परीक्षा होईलच. आणि ऑनलाईन परीक्षा जर झाल्या तर त्या वेगवेगळ्या शिफ्टमध्ये होतील. त्याशिवाय MPSC आयोगाला जर परीक्षा, MPSC आयोगाला जर परीक्षेचं नियोजन दिलं तर खूप साऱ्या शिफ्ट होणार नाही, एका शिफ्टमध्ये सर्वच्या सर्व पेपर म्हणजे सर्वच्या सर्व जितकेही असतील ना 10 लाख 15 लाख 20 लाख विद्यार्थी ऑल ओव्हर महाराष्ट्राचे एकाच दिवशी नियोजन आणि ती ट्रान्सपरन्सी म्हणजे पारदर्शक पद्धतीने पार पाडते. आपल्याला विचार हा करायचा आहे की आपल्याला Normalization ची गरज आहे का? तर TCS आणि IBPS कडे जर परीक्षा दिली तर ती डेफिनेटली Normalization मध्ये होईल आणि या विद्यार्थ्यांवर ज्यांनी चांगली मेहनत केली त्यांना कमी गुण आणि ज्यांनी मेहनतच केली नाही त्यांना ॲव्हरेज काढून त्यांचे गुण वाढवण्यात येतात. ज्या विद्यार्थ्याला 0 मार्कही असेल, आता मला दिसलंय बरं का, जलसंपदामध्ये ज्या विद्यार्थ्याला 0 मार्क असेल त्याचे 10 मार्क वाढले आहेत बरं का. अरे त्याने काहीच पेपर सोडवले नाही राजा, आणि त्याला 10 मार्क विनाकारण वाढवले. ज्याला 160 गुण होते त्याचे 12 मार्क कमी झाले, 148 झाले. हा कसा काही नियम की मेहनत करणारा मुलगा 160 गुण घेतो दिवस रात्र मेहनत करून आणि त्याचे गुण तुम्ही करता, हा अन्याय नाही का? याबद्दल सर्व विद्यार्थ्यांनी एकत्रित येऊन आंदोलन करायला पाहिजेच. मी सुद्धा तुमच्यासोबत सहभागी होईल बरं का. कशासाठी आंदोलन? की या समोर होणाऱ्या ज्या परीक्षा आहेत, त्या परीक्षा TCS IBPS कडे जाऊ नये, त्या ऑफलाईन आणि MPSC आयोगाकडे यायला पाहिजे, जे ऑफलाईन परीक्षा घेईल आणि परीक्षा एकाच शिफ्टमध्ये सर्व संपवून टाकेल. आणि एका शिफ्टमध्ये संपवत असेल तर Normalization ची गरज पडणार नाही. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांमध्ये जितका दम असेल किंवा जितकी मेहनत करण्याची ताकद असेल किंवा त्यांचा जितका अभ्यास असेल, जे विद्यार्थी हुशार असतील ते लागतील, जे विद्यार्थी हुशार नसतील किंवा मेहनत करत नसतील ते मागे राहतील. Normalization ने हुशार विद्यार्थी मागे पडतायत आणि जे अभ्यास करत नाही ते समोर जात आहेत असंही दिसलंय. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याचंच एक एक्झाम्पल दिलं होतं. माझे स्वतःचे 2 विद्यार्थी, एकाला 168 गुण होते, एकाला 155 गुण होते. तो 13 गुणांनी मागे होता, पण 155 त्याला मिळाले, त्याचे 16 मार्क वाढवण्यात आले. तो सरळ 171 वर पोहोचला आणि ज्याला 168 गुण होते त्याचा फक्त एकच गुण वाढला, त्याला फक्त 169 गुण मिळाले. तर रॉ मार्क्समध्ये मेहनत करून इतके गुण घेऊन, इतके गुण घेतल्यानंतर कुठेतरी निवड होण्याची चान्स इथे डोक्यात तयार होता आणि नॉर्मलायझेशन झाल्यानंतर तो जो चान्स आहे किंवा तो जो विचार होता की आता आपली निवड होईल, ते निराशा पदरी पडतं. असे भरपूर विद्यार्थी कोमामध्ये गेलेले आहेत बरं का. भरपूर तुमच्यापैकी पण, तुम्ही जे व्हिडिओ बघत असाल तुमच्यापैकी पण काही विद्यार्थी डेफिनेटली असतील ज्यांचे गुण वाढवण्यात आलेले नाही, बट त्यांचे सहयोगी किंवा इतरांचे गुण भरपूर वाढवण्यात आले आहेत, त्यामुळे ते सुद्धा कोमामध्ये मीन्स निराश झालेले आहेत भरपूर. तर आपल्याला Normalization ची गरज नाही मला असं वाटतं बरं का. आणि ज्यांचे गुण कमी करण्यात आलेले आहेत त्यांनी कोर्टात खटला पण दाखल करू शकतो आपण, खटला दाखल करू आपण कोर्टामध्ये, कुठे? कोर्टमध्ये, की त्याच्यामध्ये कोर्टाने हे नियोजन करायला पाहिजे किंवा हा विचार करायला पाहिजे की ज्या विद्यार्थ्यांचे गुण कमी झाले त्यांचा काय गुन्हा होता सांगा. हे कोर्ट सुद्धा असं बोलते बरं का, ही कोर्ट सुद्धा असं बोलते की 10 जे गुन्हेगार आहेत किंवा अपराधी लोक आहेत त्यांना शिक्षा नाही झाली तरी चालेल, पण एका निरपराध व्यक्तीला शिक्षा होऊ नये याची जबाबदारी याची असते कोर्टाची. तर या ज्यांचे गुण कमी झाले त्यांचा गुन्हा काय हे जर कोर्टामध्ये या TCS आणि IBPS चा विरुद्ध जर तक्रार आपण जर दाखल करू शकलो तर डेफिनेटली यानंतर TCS आणि IBPSला समोरच्या भविष्यात होणाऱ्या ज्या परीक्षा आहेत त्याचं नियोजन करण्याचा चान्स मिळणार नाही आणि आपल्याला तो नकोच, आपल्याला तो नकोच. तर मित्रांनो, माझं हा व्हिडिओ तयार करण्याचं तात्पर्य हाच आहे की आता आंदोलनाला सुरुवात झालीच पाहिजे. तुमची या समोरच्या परीक्षा ज्या आहेत त्या TCS आणि IBPS कडे जाऊ नये यासाठी आंदोलन. शिवाय जर शक्य होत असेल तर TCS आणि IBPS यांच्यावर कोर्टामध्ये केस दाखल करा, केस दाखल करा. कारण त्यांनी जो आता निकाल तर लावले नाही, पण रॉ मार्क्स आणि नॉर्मलाइज मार्क्स दिले आहेत. रॉ मार्क्स आणि नॉर्मल, त्यामध्ये शिफ्ट किंवा तारीख त्यांनी कुणाचीच दिलेली नाही. जर शिफ्ट किंवा तारीख दिली असते तर सर्व विद्यार्थ्यांना कळलं असतं की या शिफ्टला मी पण पेपर दिला होता, जर त्याचे 10 गुण वाढवण्यात आले तर माझे पण 10 गुण वाढवण्यात यायला पाहिजे, जर शिफ्ट आणि तारीख दिली असती तर. बट असा असला कुठलाच भाग इथे झालेला नाही. आणि भरपूर विद्यार्थ्यांचे तर गुण कमी पण झालेले आहेत आणि ज्यांचे गुण कमी झालेले आहेत त्या विद्यार्थ्यांचा गुन्हा काय हा जर कोर्टमध्ये केस दाखल जर केला तर कुठेतरी चांगला निर्णय येण्याची शक्यता आहे. मित्रांनो, तात्पर्य हे छोटंसं बरं का हा व्हिडिओ तयार करण्याचा की Normalization ची गरज खरंच आपल्याला आहे का? राज्यस्तरीय परीक्षांमध्ये महाराष्ट्र लेवलच्या परीक्षा ज्या होत आहेत त्यामध्ये Normalization किंवा ऑनलाईन वेगवेगळ्या शिफ्टमध्ये घेण्याची गरज आहे का, प्रश्न हा आहे. तुम्हाला काय वाटतं हे नक्की कमेंट सेक्शनमध्ये मला कळवा की खरंच Normalization ची गरज आहे की नाही, किंवा परीक्षा ऑनलाईन व्हायला पाहिजे की ऑफलाईन व्हायला पाहिजे हे सुद्धा कमेंटमध्ये सांगा. आणि जर तुमची तयारी असेल तर आंदोलनाला सुरुवात करा, मला एक कॉल करा, मी तिथे पोहोचून जाईल, तुमच्यासोबत तुमच्या पाठीशी राहील. आंदोलनामध्ये मी सुद्धा पुढाकार घेईल आणि सहभाग घेईल. आणि जर शक्य होत असेल तुमच्यापैकी काही विद्यार्थी एकत्र येऊन ज्यांचे गुण कमी झाले आहेत, मी कुणाबद्दल बोलतोय, ज्यांचे Normalization करून गुण कमी झालेले आहेत, त्यांनी कोर्टामध्ये केस दाखल करा या TCS आणि IBPS च्या विरुद्ध आणि कोर्टाला विचारा कोर्टाला की आमचा काय गुन्हा, आम्ही 160 गुण घेतले होते, आमचे 148 का करण्यात आले आहेत? आहेत काही विद्यार्थी ज्यांचे गुण कमी झालेले आहेत, काय गुन्हा? आम्ही तर प्रामाणिकपणे मेहनत केली, प्रामाणिकपणे परीक्षा दिली आणि आम्हाला मिळालेले गुण जितके होते, चला शक्यतो नाही वाढले तरी चालतील, पण कमी का करण्यात आलेले आहेत? तर याच्या विरुद्ध कोर्टामध्ये केस सुद्धा दाखल करता येईल यांच्या विरुद्ध, त्यांच्या विरुद्ध. मित्रांनो, करा तयारी आणि जर तुम्ही आंदोलने किंवा हे करत असाल तर नक्की मी तुमच्या पाठीशी आहे, मी तुमच्या सोबत राहील. त्यावेळेस मला फक्त कळवा की सर आम्ही असं असं आंदोलन इथे करतोय किंवा कोर्टात केस दाखल करण्याचा प्रयत्न करतोय, तुम्ही यासोबत, मी डेफिनेटली तुमच्यासोबत येईल, डेफिनेटली. तर महत्त्वाचा चर्चेचा विषय हाच होता की आपल्याला Normalization ची गरज आहे का? तर मी माझं मत सांगतोय की नाही.
राज्यस्तरीय परीक्षा म्हणजे आपल्याला महाराष्ट्र लेवलच्या परीक्षांमध्ये Normalization ची गरज नाही. शक्यतो शासनाकडे पण मी हे निवेदन करतोय की यानंतरच्या परीक्षा TCS आणि IBPSला न देता MPSC आयोगाला द्या किंवा ऑफलाईन परीक्षा घ्या ज्या एकाच दिवशी संपतील. त्यामध्ये ट्रान्सपरन्सी पण भरपूर राहील. या TCS आणि IBPS कंपन्या खाजगी कंपन्या आहेत, प्रायव्हेट, खूप साऱ्या सेटिंगा हे करतातच. हे तुम्हाला पेपरमध्ये तुम्ही वाचण्यात आलेले असाल किंवा याच्या माहित्या तुम्हाला याच्या बातम्या नक्कीच कळल्या असतील. तर मित्रांनो, साधा आणि स्पष्ट सांगतोय की सामान्यीकरण म्हणजे Normalization ची गरज पडायला नको, अशा परीक्षा समोर व्हायला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं तुम्ही डेफिनेटली कमेंट सेक्शनमध्ये मला मेन्शन करा. आणि जर तुम्ही आंदोलन करत असाल तर मला खूप आनंद होईल आणि माझासुद्धा त्याच्यामध्ये सहभाग राहील, राईट. शिवाय तुम्ही हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना, इतर मित्रांना शेअर करा, जेणेकरून हा प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचेल. आणि तुम्ही कुठल्याही जिल्ह्यात आंदोलन करा, मी औरंगाबाद जिल्ह्यातून बोलतोय बरं, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातून मी हा व्हिडिओ तयार करतोय. तुम्ही जळगावला आंदोलन करत असाल, मुंबईला करत असाल किंवा कुठेही, मला फक्त एक नोटीस किंवा एक फोन करा की आम्ही इथे आंदोलन करायला सुरुवात केली आहे, मी नक्की तुम्हाला भेट करेल किंवा तुमच्यासोबत असेल, राईट. तर हा चर्चेचा विषय इथेच थांबवत आहे. पुन्हा मी भेट करेल तुमच्यासोबत एखादा नवीन व्हिडिओ घेऊन. तुमचे कमेंट्स करा बरं का, तुम्हाला काय वाटतं आणि काय करायला पाहिजे समोर, तर याची उत्सुकतेने मी वाट बघेल, राईट. हा व्हिडिओ मग तात्पुरता इथेच थांबवत आहे. पुन्हा भेट करेल मी समोरच्या व्हिडिओमध्ये. Till then all of you, thank you so much, thank you.